नमस्कार आदाब न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट काल दिनांक सव्वीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा खामगाव येथे भूमीमुक्ती मोर्चाचे एसडीओ कार्यालयासमोर रास्तारोको आंदोलन बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे भूमिमुक्ती मोर्चा व बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने शेतकरी कष्टकरी कामगार ही अतिक धारक अतिक्रमणधारक अन्यायग्रस्ताच्या न्यायहक्कासाठी शेतकरी व भूमिहीन शंभर टक्के कर्जमुक्ती वनमहसूल जमीन व बेघरांना पटे शासन निर्णयाप्रमाणे शेतकऱ्यांना गुंठेवारी पांधन व शेतरस्ते अंमबलबजावणी व पीक विमा आर्थिक सवत मोकसा भरपाई द्यावी आदी मागण्यांसंदर्भात प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे त्यामुळे भूमिमुक्ती मोर्चा व बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने उपविभागीय कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ रास्तारोको आंदोलन करण्यात आले यावेळी पोलिसांनी आंदोलक प्रदीप अंबोरे सह आंदोलकांना शहर पोलीस स्टेशन मध्ये स्थानबद्ध करण्यात आले सदर मागण्या न झाल्यास जिल्हाभरात आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे

मुक्ती मोर्चा जिंदाबाद जिंदाबाद लोकांनी आमच्या सारखेच भिंबा वगैरे सारखेच महत्वाचे आहे अंबर

ज्या ठिकाणी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या सह बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर राज्यातील शेतकऱ्यांच्या भूमिरांच्या शंभर टक्के कर्जमुक्ती त्यांचा सामाजिक न्याय आणि एकोणीसशे नव्वद लोकांना जमिनीचे पट्टे आणि तेरा डिसेंबर दोन हजार पाच कुठच्या वन पट्टे आणि या भागातले जे जिल्हाधिकारी बुलढाणा आणि उपविभागीय अधिकारी खामगाव यांनी जे काय आदिवासी वनाक्क्याची वनाक्क कायद्याची पायमल्ली करून जे वनाक्क दाव्याबाबतची जे काही अपिलीय अपिलीय परिस्थिती असताना त्यांचे कोणतेही अपील दाखल न करून घेतात त्यांना त्यांच्या जमिनीच्या अधिकारापासून जे वंचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आधी या मागण्यासह इतर ज्या अन्यायाच्या मागण्या अत्याचारच्या मागण्या या बाबतीत आज या ठिकाणी प्रशासन आणि सरकारविरुद्ध जेलभरून रस्त्या रोप आंदोलन करण्यात आलेलं आहे आमच्या सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्यांच्या शेतावर राबणाऱ्या कष्टकरी भूमिरांचं सुद्धा शंभर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीप्रमाणे शेतकरी भूमिरांचं कर्जमुक्त झालं पाहिजे त्यांना जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे वन जमिनीचे पट्टे मिळाले पाहिजे घरकुलांना अडीच लाखापर्यंत आर्थिक मदत मिळाली पाहिजे आधी सर्व ज्या निवेदनातील मागण्यांच्या संदर्भात जर दहा ऑक्टोबरपर्यंत जर का राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर अकरा ऑक्टोबरला संपूर्ण जिल्हाभर रास्ता रास्तारूपं आंदोलन करण्याचा इशारा आज या ठिकाणी आंदोलनाद्वारे दिलेला आहे